मरणाचं फक्त एक पाऊल स्वामींकडे टाकत असते, पण त्यांनी माझ्यासाठी नेहमी कायम 99 पावलं काल खूप म्हणजे खूप मोठ्या संकटातून वाचवले. त्यामुळे स्वामींवरचा माझा
Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी छोलेची सुकी भाजी बनवते. मी अशी भाजी अगोदर कधीच बनवली नव्हती. म्हटलं मी पहिल्यांदा बनवते तर आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करायला पाहिजे. लोखंडी कढाईमध्ये 5 ते 6 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेलामध्ये मस्त मीडियम साईजचा एक कांदा टाकून घेतला आणि बघू शकता तुम्ही समोर की किती काळपट रंग येईपर्यंत कांदा भाजून घेतला आणि त्यानंतर एक लालबुंद पिकलेला टमाटरसुद्धा बारीक चिरून टाकला आणि तो सुद्धा छान मऊ होईपर्यंत तेलात परतून घेतला. आणि त्यानंतर ओला नारळ, लसूण आणि कोथिंबीर याचं मिक्सरला वाटण बनवून घेतलं होतं ताजं ताजं, ते सुद्धा टाकून घेतलं. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड आणि आपलं साठवणीचं काळं तिखट पोहे खाण्याचा 1.5 चमचा मोठा, म्हणजे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि हे सगळं ना मस्त तेलात 1-2 मिनिटासाठी परतून घेतलं. आणि अगोदर म्हणजे हे सगळं करण्या अगोदरच मी सकाळ सकाळी उठल्या उठल्या हे छोले जे आहेत ना कुकरला 4 शिट्ट्या करून मऊसूद असे शिजवून घेतले होते. आणि छोले शिजवताना महत्त्वाचं, कधी पण कुकरला ज्यावेळेस आपण अगोदर शिजवून घेतो ना तेव्हा त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे छोलेंना अप्रतिम चव येते. आणि हे शिजवलेले छोले कढईत टाकून घेतले, मस्त असं पाणी वगैरे न घालता छान झाकण ठेवलं आणि 2 मिनटं त्याची वाफ काढून घेतली, कारण अगोदरच ते आपण कुकरला शिजवले होते त्यामुळे काही शिजवायची गरज नाही. तर अशा पद्धतीने छोलेची भाजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, खूप मस्त झाली. फक्त कांदा आणि टोमॅटो आहे का नाही एकदम सोनेरी म्हणजे काळपट होईपर्यंत भाजायचं, म्हणजे एक नंबर लागते. भातात जर पांढऱ्या मिक्स करून जर अशी छोलेची भाजी खायची म्हटलं ना सुकी, खूप भारी लागते. मी पण पहिल्यांदाच ट्राय केली, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि पाठीमागं तुम्हाला दिसत असेल घड्याळात वाजले 11 आणि हा आहे आपला घटस्थापनेचा दुसरा दिवस. माझ्याकडे तर काही घट बसवले जात नाहीत, तुम्ही घट बसवले का हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि झालं असं की घटस्थापनेचा दुसरा दिवस होता आणि कृष्णालाही सकाळची शाळा आहे, दिदोची तर ऑलरेडी 12:15 वाजेपर्यंत शाळा असते, त्यामुळे टिफिनची इतकी काही गडबड नव्हती. त्यामुळे मग मी अगोदर दुर्गा सप्तशतीचं वाचन वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. मस्त अशा सगळ्या चपात्या, माझ्यासाठी एक भाकरी वगैरे बनवून घेतली आणि त्यानंतर असा छान हा शेंगदाण्याचा राईस असा मला आवडतो खूप. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा, रेसिपी शेअर करते. खूप मस्त लागतो, साधा कोणतंही बाकीचा आपण फळभाज्या न वापरता केलेला हा मसाला राईस. 12 वाजत आलेत आणि आता माझा फक्त किचन ओटा आवरायचा राहिला होता.
स्वामींनी काल खूप म्हणजे खूप मोठ्या संकटातून वाचवले, त्यामुळे स्वामींवरचा माझा विश्वास जो आहे आणखीनच खूप जास्त दृढ होत चाललाय. अगोदरच दृढ आहे विश्वास, तो कधी मी डगमगू देत नाही, पण आणखीन खूप दृढ होत चाललाय माझा स्वामींवरचा विश्वास. खूप म्हणजे खूप मोठं संकट होतं असं म्हटलं तरी चालेल. आणि असं का म्हणते हे दाखवतेच मी तुम्हाला लगेच. तर विषय असा झाला होता की इथं आपला गेटच्या इथं मधुमालतीचा वेल आहे, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे बघा, इथं कोपऱ्यावरती बरोबर मधुमालतीचा वेल आहे, बरोबर.
असताना बुड ह्याचं इथं आहे आणि वेल आपण इथं चढवलं आहे. रोजच्या रोज आपलं इथं कुलूप लावलं जातं. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. असा डांबावरनं मी इथं म्हणजे चढवलं आहे वरतीपर्यंत आणि रोज हे गेट इथंपर्यंत म्हणजे अगदी वेलाच्या आतपर्यंत असतं आणि इथून हे कुलूप लावलं जातं. तर काल परवा झालं असं, कालच हे बघा कातन दिसते का सापाची तुम्हाला? हे बघा, ही पूर्ण मोठ्या अशा सापाची कातन आहे. ही चिटकली पावसामुळं आता भिंतीला. त्यानं काय केलं तर पूर्ण वरतून बघा, एक मिनटं, इथं कुठंतरी शेपूट होतं त्याचं. हे बघा, अशी भीती बसली मनात. हे बघा, इथं दिसती ही पानावर दिसती ना, ही सापाची पूर्ण कातन आहे. म्हणजे मोठाच्या मोठा साप ह्या वेलाला वेढा घालून बरोबर इथं तोंड सोडून, म्हणजे ही तोंडाची बाजू आहे, कातन आहे ना, ही तोंडाची बाजू आहे. कातन सोडायची म्हटलं की तो संध्याकाळी कालवा कमी असताना आला असणार आहे. आणि रोज संध्याकाळी गेटचं कुलूप लावायचं असतं, ते आहोंकडं असतं किंवा मोठी दिदी लावते. मी जे काम करत नाही ते मी काम करत नाही म्हणूनच सांगणार. म्हणजे माझं किचनमधलं संध्याकाळचं स्वयंपाकाचं हे काम चालू असतं तेव्हा त्या माई लेकरांचं गेटचं कुलूप लावणं, गाड्या आत घेणं हे कामं चालू असतात. पण परवा असं झालं की आहोंना मी म्हटलं कुलूप लावलंय का, तर ते म्हटले हो लावले. आणि त्यांनी कुलूप लावलेलं नव्हतं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला म्हणले गेट उघडच आहे, मी कुलूप लावलं नव्हतं. मी म्हटलं वा छान. आणि म्हणलं मी तुला असंच म्हणलं की लावलंय, तुम्हाला उठवून लावलं असतं म्हणून. आणि काल ज्यावेळेस ही पराक्रम बघितला तेव्हा माझ्या डोक्यात आलं की स्वामींची आपल्यावर किती मोठी कृपा आहे की स्वामींनी त्यांना गेटपर्यंत माई लेकरांना कोणालाही जाऊ दिलं नाही. दिदो कधीतरी लावत असते पण रोजचं काम ते आहोंच असतं. आणि जर ते गेट लावाय गेले असते तर 100% त्या कुलपाच्या जवळच त्याचं तोंड होतं आणि तो त्याला थोडा जरी धक्का लागला असताना तर तो चावल्याशिवाय राहिला नसता. म्हणजे कोणी पण जाऊ द्या तिथं कुलूप लावण्यासाठी तर त्याला चावल्याशिवाय राहिला नसता. तर असं स्वामींनी खूप मोठ्या संकटातून आम्हाला म्हणजे घटस्थापनेच्या आदल्या दिवशी वाचवलंय. आणि ही कातन आम्ही सापाची काल बघितली आहे आणि बरोबर त्यांनी त्याच दिवशी तिथं कुलूप लावायला गेले नव्हते. म्हणजे संध्याकाळी कदाचित तो तिथं येऊन बसला असावा. आता पहिलं काम ते वेल कट करायचं आहे. जीवापेक्षा कुठल्या गोष्टी प्रिय नाहीत. तो वेल इथं रोपं उगवलीत भरपूर, त्या वेलाची मी काढून कुठं पण कुंडीत वगैरे लावीन, पण गेटपासून म्हणजे कुलूप लावताना तरी लक्ष जाईल ना सगळ्याचं, तेवढं करते आता.
काढलं बघा पूर्ण अडचणीतली कमी केली गेटच्या सोबतची. हे बघा, आणि सगळ्या वेलावरती सुद्धा आहे. एवढा मोठा असेल काय माहीत नाही. हे बघा, हे दिसते का पांढरं पांढरं, ही सगळी चिटकून बसली. हे बघा अशी. बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल की ही इतकं स्वामी स्वामी का करते किंवा स्वामी रिलेटेड शॉर्ट व्हिडिओ का अपलोड करते किंवा असंच काहीतरी आहे किंवा ह्याच्यासाठी करत असेल असं काही जणांना वाटत असेल, तर तसं नाही. तर जेव्हा कधी माझ्या फॅमिलीवरती आमच्यावरती कोणतंही संकट येणार असेल ना, मी फक्त एक पाऊल टाकते माझ्या कर्माचं आणि मला जी काही त्यांची सेवा करू वाटते नामस्मरणाचं फक्त एक पाऊल स्वामींकडे टाकत असते. पण त्यांनी माझ्यासाठी नेहमी कायम 99 पावलं उचललेली असतात आणि ते अशा रूपाने मला दिसतात. त्यामुळे माझा स्वामींवरचा विश्वास उत्तर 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 दृढच होत जाणार आहे आणि तो कधीच ढळणार नाही. माझ्यावर कितीही शून्य व्हायची वेळ आली तरी पण त्यांच्यावरचा विश्वास कमी होणार नाही आणि कितीही मी मोठी झाली तरी पण माझा त्यांच्यावरचा विश्वास कधीच कमी होणार नाही. ते कायम माझ्यासोबत, माझ्या पाठीशी, माझ्या फॅमिलीच्या सगळ्यांचे. तुम्हीही तुमच्या कुलदैवत, मी म्हणत नाही की तुम्ही स्वामींची सेवा करा, तुमच्या कुलदैवतानं कुलदेवीला इतकी तिची सेवा मनोभावे करा, इतकं कर्म छान ठेवा, ते कायमस्वरूपी तुमच्या रक्षणासाठी सोबत जिथं संकट आहे तिथं उभारले पाहिजेत आणि त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी सामर्थ्य पुरवलं पाहिजे. संकट येणार आहेत, जीवन जोपर्यंत जगतोय तोपर्यंत जीवनामध्ये चढ उतार तर येणार आहेत, पण ज्यावेळेस आपण असं देवाचं थोडंसं धार्मिक वृत्ती आपली ठेवतो आणि कर्म चांगलं ठेवतो ना, तर देव आपल्याला त्या गोष्टीतून बाहेर पडण्याचं सामर्थ्य मात्र नक्कीच म्हणजे पुरवत असतो. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swamisamarth.